नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्यातील पेन्शनधारकासाठी वित्त विभागामार्फत दिनांक 16 जुलै 25 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सरकारी कर्मचारी व त्याचे कुटुंबीय निवृत्त वेतनधारक यांना रेल्वे, बँका, सरकारी रुग्णालय, औषधोपचार इत्यादी ठिकाणी उपयोग करिता निवृत्त अधिकारी आणि कर्मचारी व त्याचे कुटुंब निवृत्त वेतनधारक म्हणून त्यांचा सन्मान ठेवण्यासाठी कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्देश दिले आहे. कुटुंब निवृत्त वेतनधारकाच्या लिखित मागणीनुसार सदर कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच त्यांची स्वतंत्र नोंद घेऊन निवृत्त वेतन वाहिनी प्रणालीमध्ये त्या प्रकरणाची नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. ओळखपत्राच्या मागील बाजूस राज्य शासनाचा गोल शिक्क्याची मोहर उमटण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर ओळखपत्रावर कुटुंब निवृत्त वेतनधारकाचे नाव, निवृत्त वेतन प्रदान आदेश क्रमांक, मयत निवृत्त वेतनधारकाचे नाव व निवृत्तीवेळी धारण केलेले पद व मयत निवृत्त वेतनधारकासोबतचे नाते, ओळख क्रमांक, जन्मदिनांक, निवास पत्ता, मोबाईल क्रमांक, रक्तगट, विशेष आजार इत्यादी बाब सदर ओळखपत्रामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.